श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. दिवाळीच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या प्रत्येकाची दिवाळी खूप आनंदामध्ये जावो, हसत जावो, प्रत्येकाचं म्हणजे आरोग्य आहे ते चांगलं राहो, ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, माता लक्ष्मीच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि प्रत्येकाचा दिवस दिवाळीतला आणि असा पण डेली प्रत्येकाचा दिवस आनंदामध्ये जावो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक हसं आणि स्माईल असावं आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं असावं, ही माझी कळकळीची देवाला प्रार्थना आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दिवाळीबद्दलच मी माहिती देणार आहे. दिवाळी म्हटलं, धनत्रयोदशी असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल तर आपण गाडी घ्यायचा विचार करतो, घर घ्यायचा विचार करतो, सोनं घ्यायचा विचार करतो. आता सोनं तर 1 लाखाच्या वर गेलेलं आहे आणि प्रत्येक व्यक्ती सोनं घेऊ शकल असं नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी मी अशी धनत्रयोदशीच्या दिवशी ही माहिती देणार आहे की आपली परिस्थिती कितीही गरीब भिकारी माणूस असेल तरी पण तो धनत्रयोदशीच्या दिवशी ही वस्तू घरामध्ये अवश्य आणू शकतो. ही शास्त्रशुद्ध पद्धतीने दिलेली माहिती आहे. आणि ग्रंथामध्ये परत आपण जेव्हा स्तोत्र वाचतो, ग्रंथ वाचतो, मोठ्या मोठ्या म्हणजे पारायण, मोठ्या मोठ्या भगवद्गीतापासून सगळं काही म्हणजे ज्यांनी ऐकलेलं आहे, कथा ऐकतात, कोणी कीर्तन ऐकतात, त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे. तर ही काही खोटी फेक माहिती नाही. जो व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी फक्त ही 5 रुपयाची वस्तू सायंकाळच्या वेळी घरी आणून त्याची पूजा करतो, तो दिवाळीच्या 5 दिवसामध्ये मालामाल झाल्याशिवाय राहत नाही. धन वर्षाव माता लक्ष्मी त्याच्या घरावर केल्याशिवाय राहत नाही. त्याच्या घरामध्ये एवढा पैसा टिकून राहतो आणि एवढा पैसा येतो, कारण त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते, स्थापित झालेली असते. माता लक्ष्मी आलेली कधीच परत जात नाही. अशी कोणती वस्तू आहे धनत्रयोदशीच्या दिवशी? अशा 5 वस्तू मी सांगणार आहे. त्याच्यातली एक खूप महत्त्वाची वस्तू आहे आणि ती वस्तू प्रत्येकजण घेऊ शकतं, एवढी महाग नाही. 5 रुपये तर कोणी सहज खर्च करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, धनत्रयोदशी येणाऱ्या 18 तारखेला वार शनिवार 2025 आपण धनत्रयोदशीचा दिवस हा साजरा करणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाची आणि माता लक्ष्मीची आणि धनत्रयोदेवताची पूजा करत असतो. झाडूची पूजा केली जाते. या दिवशी झाडू आणण्याची प्रथा आहे. या दिवशी घरी सायंकाळी झाडू आणून झाडूची पूजा करायची असते. एक यम देवाला दीपदान, यम दीपदान करायचं असतं. ही धनत्रयोदशीची ही पूजा आणि हा दिवस आपण दिवाळीचा दुसरा दिवस हा साजरा करत असतो. पण धनत्रयोदशीच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे खास असे 2 दिवस आहेत की या दिवशी काही ना काहीतरी फुल फुलाची पाकळी, सोनं किंवा चांदी किंवा एखादी वस्तू किंवा एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायचा प्रत्येकाचा विचार असतो की काहीतरी आपलं थोडं तरी मागं पडावं असा प्रत्येकाचा विचार असतो. आणि त्याच्यासाठीच आपण पै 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 जमा करतो आणि काहीतरी विकत घेण्याचा विचार करतो. पण मंडळी, प्रत्येकाचीच परिस्थिती या वेळेला घेणं आणि एवढं महागाचं वस्तू विकत आणणं प्रत्येकाची परिस्थिती नसते. धनत्रयोदशीच्या दिवशी जो व्यक्ती ह्या 5 वस्तू आहेत तर ह्या 5 आणल्या तर खूप चांगल्या, पण एक वस्तू अवश्य आणायची. पहिली वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू विकत आणणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी पैसे आपल्याला घरातून द्यायचे नाही आणि कोणाचे घ्यायचे नाही असं असेल तर आदल्या दिवशी झाडू खरेदी करा आणि धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी झाडू आणत आणत लक्ष्मी माता जेव्हा तुम्ही घरामध्ये आणणार ती मुक्यानं न आणता वाजवत गाजवत म्हणजे टाळ्या वाजवत काहीतरी माता लक्ष्मीचा जप करत करत झाडूची पूजा करून माता लक्ष्मीचा जप करत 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 घरी वाजवत वाजवत घरी आणायचं आहे आणि सायंकाळी तिची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट, गणपती आणि गणपतीचा फोटो घराघरामध्ये असतो, पण या दिवशी ज्या घरामध्ये गणपती बाप्पाचं म्हणजे आगमन होतं धनत्रयोदशीच्या दिवशी छोटूशी मूर्ती आणा, फोटो आणा, त्याची षोडशोपचार पूजा करा. गणपती देवता जे आहे ते हे शुभ्रताचं संकेत आहे, हे दुःखाचे म्हणजे संकट हरता आहे, विघ्न हरता आहे. कोणत्याही प्रकारचं धनत्रयोदशीचा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कोणत्याही प्रकारचे विघ्न तुमच्या कामामध्ये येत असतील तर धनत्रयोदशीच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये छोटूसा एक मूर्ती तुम्ही चांदीची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता, मार्बलची पण खूप लोक आजकाल वापरायले आहेत, पण शक्यतो पंचधातू, चांदीची, सोन्याची जशी आपली परिस्थिती आहे तशी, किंवा काहीच नाही जमलं तर 5 रुपयाची एक सुपारी आणा गणपती बाप्पाच्या नावानं, त्याचा अभिषेक करा आणि गणपती बाप्पाचं गणपती स्तोत्र वाचा, अथर्वशीर्ष एक वेळा म्हणा, गणपती बाप्पाचं पूजा करून ओम गणगणपते ओम गणगणपते म्हणून एक माळ जप करा. मनोभावे पूजा करून सगळ्या प्रकारचे जे विघ्न आहेत, संकट आहेत, दुःख आहे, जे काही चिंता आहे त्या सर्व दूर व्हावेत म्हणून गणपती बाप्पाला प्रार्थना करा. बघा, ही माहिती कोणी सांगितली नसेल चॅनलवर, कोणत्याच चॅनलवर तुम्हाला ही माहिती नसणार भेटली, कारण गणपती बाप्पा आपल्याकडे सुपाऱ्या देवघरामध्ये असतात, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, गणपती बाप्पाचा फोटोसुद्धा असतो, पण धनत्रयोदशीचा जो दिवस आहे हा दिवस इतका शुभ मानला जातो. त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती आणून षोडशोपचार पूजा करा. गणपती बाप्पाचा फोटो मूर्ती नाही जमली तुम्हाला तर सुपारी विकत आणून त्याची पूजा करा, तुम्ही बघा मग काय फरक पडतो तो. दुसरी गोष्ट, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मी म्हणजे श्रीयंत्र, माता लक्ष्मीचे फोटो आणि मूर्ती या तिन्हीपैकी जसं जमल तसं पंचधातूची, आता खूप काही वेगवेगळ्या वेगवेगळ्या आपल्याला मार्केटमध्ये देवपूजेच्या दुकानामध्ये गेल्यावर माहिती पडतं की खूप काही वेगवेगळं आपल्याला पाहायला भेटतं निघलेलं आहे. जसं जमल तसं माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती किंवा श्रीयंत्र आणून त्या स्थापित करायचं आहे. धनत्रयोदशी धनाची देवता माता लक्ष्मी आहे. धन वर्षाव होण्यासाठी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे पैशाची चणचण भासू नये, पैसा टिकून राहावं, घरामध्ये पैसा आलेला स्थिर राहावा, पैशामध्ये बरकत व्हावी का, आपल्या कामामध्ये व्यवसायामध्ये जो काही तुमचा म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये आहे त्याच्यामध्ये नोकरी असो, कोणतंही क्षेत्र असो, त्याच्यामध्ये बरकत व्हावी म्हणून हा धनाची देवता आहे. तर माता लक्ष्मीचं त्या दिवशी आपल्या घरामध्ये स्वागत झालं पाहिजे, आगमन झालं पाहिजे, तिची पूजा ज्या षोडशोपचार पूजा करून तिचा मान सन्मान झाला पाहिजे. असं या दिवशी तुम्ही ही तिसरी वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे. चौथी वस्तू आहे गाईची मूर्ती, गाईचा फोटो किंवा गाई एक घरी मातीची तयार करून, गाय मातीची तयार करून तिचं घरामध्ये तुम्ही षोडशोपचार पूजा करू शकता. गाय म्हणजे कामधेनू माता जे आहे, म्हणजे प्रत्येक म्हणजे ग्रंथामध्ये धार्मिक याच्यामध्ये आपल्याला खूप कथांमध्ये याच्यामध्ये गाईचं वर्णन ऐकलेलं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही गाईची पूजा, आदल्या दिवशी आपल्याला गाईची पूजा, आपल्या पहिला दिवस गाईच्या पूजेपासूनच आपण म्हणजे दिवाळीची सुरुवात करत असतो. पण धनत्रयोदशीच्या दिवशी काय विकत घ्यायचं, जर आपली परिस्थिती नसेल तर तुम्ही गाईची मूर्ती किंवा गाईची घरी मूर्तीसुद्धा बनवू शकता आणि पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी म्हणजे गाईचं 33 कोटी देवी देवदेवतांचा वास असलेल्या देवांची म्हणजे त्या दिवशी जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला सर्व देवदेवतांचा देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कोणत्याही प्रकारचा आपल्या घरामध्ये कोणाला आजार असेल तर तो नष्ट होतो, सुखशांती राहते घरामध्ये, एकोबा राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या चिंता टेन्शन असेल तर दूर होतो, कारण सर्वांचा आशीर्वाद त्या गाईच्या ह्याच्यामध्ये असतो. म्हणून तुम्ही ते एक वस्तू आणू शकता. सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कोणती? जर ही वस्तू तुम्हाला दिवाळी धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी आणली, त्याची पूजा केली फक्त 5 रुपयाची. आपल्या किचनमध्ये धने असतात, धने बरेच लोक घरातलेच धने काढतात, त्याची पूजा करतात. धनत्रयोदशी म्हणजे धन जे आहे, तर हे धने जे आहेत ते किचनमध्ये आपण मसाल्यामध्ये वापरतो, खिचडीमध्ये टाकू, बऱ्याच आपापल्या ह्याच्यामध्ये आपण धने वापरतो. पण धन्याची पूजा करणं धनत्रयोदशीच्या दिवशी याला एवढं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आदल्या दिवशीच तुम्ही ते धने किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी जायचं, धने विकत घ्यायचे, तिथंच ठेवायचे. सायंकाळच्या वेळी ते धने जेव्हा सायंकाळ होती आणि दिवस हे होऊन जातो तेव्हा आपल्याला ते धने घरामध्ये आणायचे. ते धने आणून त्या धन्याची षोडशोपचार पूजा करायची. माता लक्ष्मीच साक्षात आपल्या घरामध्ये आली म्हणून असा मनामध्ये म्हणजे विचार करायचा, तसं स्मरण करायचं आणि सायंकाळच्या वेळीस म्हणजे धनाची देवता आपण आपल्या घरामध्ये येऊन तिची पूजा करून घरामध्ये स्थापित होऊन कायमस्वरूपी माझ्या घरामध्ये असाच तुझा धनवर्षाव होऊ दे, असेच तुझं स्वागत कायमस्वरूपी माझ्या घरामध्ये आगमन झालेलं आहे, तुझं स्वागत हे स्थिर राहा, माझ्या घरातून आली तशी कधीही परत जाऊ नको, अशा सर्व प्रकारची आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्व काही दुःख तिच्यासोबत शेअर करायचं आहे. धनाची देवता म्हणजे लक्ष्मी माता आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी 5 रुपयाचे फक्त आपल्याला धने आणायचे, किचनमधले धने घरातलेच आहेत, उचलून त्याची पूजा न करता धनत्रयोदशीच्या दिवशी धने आणा.
खूप सोन्यापेक्षा अनमोल आणि सोन्यापेक्षा चांदीपेक्षा मोठी, बंगला गाडीपेक्षा मोठी ही वस्तू आहे. ती एकदा आणून पहा. धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी 6 ते 7च्या वेळेमध्ये धने आणून त्याची पूजा करून पहा. पहा 5 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडतो, तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार घडतात ते तुम्ही स्वतः धनत्रयोदशीच्या दिवशी 5 ते 6 म्हणजे 6 ते 7च्या दरम्यान धने घरी आणून त्याची षोडशोपचार पूजा करून पहा. 5च दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये माता लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये कुठून ना कुठं तरी आनंदाची बातमी येते का नाही पहा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. ही माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, 1 सेकंड लागतो, आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला, नवीन चॅनलवर तुम्ही असाल, नवीन कोणी आलेले असाल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हॅप्पी दिवाळी.